आपण पाहत आहे M24 news.
Shri Dhondiraj Maharaj पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
ऐतवडे बुद्रुक येथून मेंढ्या चोरणाऱ्या चोरट्यास मेंढ्या व दुचाकीसह घेतले ताब्यात. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथील मेंढ्यांच्या कळपातून दोन मेंढ्या व दुचाकी चोरणाऱ्या एकास कुरळप पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीच्या दोन मेंढ्या व 15,000 रुपये किमतीची एक मोटरसायकल असा एकूण 45 हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी महादेव विलास वाघमोडे, राहणार ऐतवडे बुद्रुक यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दिली होती. यश राकेश पवार वय 19, राहणार नेरले, तालुका वाळवा असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की येथील प्रकाश कुंभार यांच्या शेतात मेंढ्या बसवल्या होत्या. त्या कळपातून आरोपी यश पवार याने दोन मेंढ्या व एक मोटरसायकल क्रमांक MH 10 DW 5659 सह इटकरे फाटा येथे असल्याचे पोलिसांना समजले. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. Constable Mahadev Khot, police head constable Amol Mali, Ganesh Mohite यांच्यासह सहकाऱ्यांनी सहभाग घेतला.